नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन स्लीव्हज डिझाईन. आता या स्लीव्हज डिझाईनमध्ये मी फक्त लेस, बटन आणि साडीचाच कापडाचा वापर करून स्लीव्हज डिझाईन बनवणार आहे. त्यासाठी स्लीव्हजची उंची जेवढी आहे त्या पद्धतीने तुम्ही कापड वापरू शकता. आता माझी इथं टोटल आठ इंच लांब स्लीव्हज आहे आणि सहा इंच लांबीचं मी साडीचं कापड वापरणार आहे. तर पहा, मी आधी मेजरमेंट घेते. सहा इंचवरती एक मी मार्किंग करते उंचीची आणि रुंदी घेणार आहे अडीच इंच. हेवी साईज चेस्ट असेल म्हणजे स्लीवची रुंदी जास्त असेल तर तीनपर्यंत घेऊ शकता. त्यानंतर पहा, हे सहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे, तिथं मी असं तिरकी लाईन आखून घेते, म्हणजे इथं हा भाग आपण कट करून घेणार आहोत. आता इथे मी कुठलाही पफ क्रिएट करणार नाही, कारण माझ्याकडे साडीचं जे कापड आहे ब्लाऊजचं ते प्लेन आहे आणि साडी प्रिंटेड आहे, म्हणजेच त्याचंच कापड मी वापरणार आहे. तर सगळ्यात आधी हे सुईच्या बाजूने कपड्याच्या अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि वरती जो कट केलेला भाग आहे त्याला एकसारखी शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. क्वार्टर इंच मार्जिनपेक्षाही कमी शिलाई मार्जिन घेऊन या पद्धतीने शिलाई मार्जिन मारून घेतलेले आहे. त्यानंतर खालचा जो दंडघेराचा भाग आहे तिथे सुद्धा मी क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घेत आहे. तर ही शिलाई मारताना अस्तरचं कापड किंवा ब्लाऊजचं कापड कुठे गोळा होणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर मधला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. छोटासा कट सेंटरला द्यायचा आहे आणि साईडला छोटे छोटे कट द्यायचे. त्यामुळे काय होईल की तुम्ही जे अस्तर आतमध्ये फोल्ड करणार आहात ते व्यवस्थित होईल, म्हणजे कुठे चुन्या पडणार नाही, प्लेन कापड फोल्ड होईल. तर त्यानंतर या पद्धतीने तुम्ही हे जे अस्तरचं कापड आहे हे पूर्णपणे पलटून घ्यायचं आहे आणि प्लेन करून घ्यायचं आहे. तुम्ही प्लेन केल्यानंतर इथे डायरेक्ट प्रेस करू शकता किंवा दाबटीप मारू शकता. आता मी इथे डायरेक्ट दाबटीप मारून घेणार आहे. तर पहा, अगोदर वरच्या बाजूने जिथे आपण कट केलेला भाग आहे तिथला भाग प्लेन करून अगदी फिनिशिंगसह दोन्ही भागाच्या कडेवरती दाबटीप द्यायची आहे. जिथे सेंटर कट आहे तिथे जर थोडंसं गोळा झाल्यासारखं वाटत असेल तर ते हाताने व्यवस्थित अगोदर सेट करून घ्या आणि मग त्या भागावरती शिलाई मारून घ्या. आता इथे तुम्ही लेस वापरू शकता किंवा विदाऊट लेससुद्धा ठेवू शकता, पण मध्ये जो कापड वापरणार आहे तो प्रिंटेड लेस टाईप असल्यामुळे मी इथे लेस वापरणार नाही. लेस वापरल्याने अजून बटबटीतपणा येईल, त्यामुळे मी इथे वापरणार नाही. आता खाली दंडघेराच्या बाजूकडून सुद्धा व्यवस्थित दापटीप देऊन घ्यायची आहे. तर पहा आता दापटीप देऊन झाल्यानंतर साईडला जे ओपन अस्तरचं कापड आहे त्या कापडाला सुद्धा पूर्ण बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर साधी आणि सिंपल जर आपल्याला डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
Sleeve Design बनवायची असेल तर ही स्लीव्हज
तुम्ही मिसमॅच कापड असेल तेही वापरू शकता. अगदी कमी वेळात झटपट होणारी आणि खूप सुंदर दिसणारी अशी ही स्लीव्हज डिझाईन असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता हे पॅटर्न आपलं तयार झालेलं आहे. हे आहे साडीचं कापड. तर आता पहा साडीचा हा पदराकडचा एक्स्ट्राचा भाग होता तो कस्टमरला नको होता, मग मी त्याच भागाचा यूज करून आता इथे स्लीव्हज डिझाईन बनवणार आहे. तर आता हे कापड या पद्धतीने मध्ये पहा, हे लाइनिंग आहेत सरळ, खूप छान दिसतं हे. तर या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तर पहा आता वरती थोडासा रेड पट्टा जास्त दिसत आहे, पण तो आपण स्लीव्ज ज्यावेळेस दंड आर्महोलला जोडणार आहे त्यामध्ये जाणार आहे, त्यामुळे वरचा तो थोडासा डार्क पट्टा आहे तो एका कडेला घेतलेला आहे आणि बाजूचं जे मधल्या लाइनिंग आहे तर ते या पद्धतीने घेतलेले आहे आणि पूर्ण बाजूला शिलाई मारून घेतली. आता मध्ये आपण जे अस्तरचं कापड कट केलेलं होतं ते मी ठेवलेलं आहे मधोमध आणि मार्जिनसाठी ते ठेवलेलं आहे. पहा अगदी व्यवस्थित असं फिनिशिंग आलेलं आहे. तर आता खालच्या बाजूने पहा या पद्धतीने तुम्ही अगदी लेस बटन नको असेल तर तुम्ही वापरू शकता, पण इथे कस्टमरला लेस हवी होती त्यामुळे मी इथं दंडघेराच्या बाजूकडून डायमंड असलेली लेसही वापरलेली आहे. आता ही लेस जर तुम्ही गळ्यालाही वापरली आणि हातालाही वापरली तर वेगळं तुम्हाला ब्लाऊजला आरीवर्क करण्याची गरज येणार नाही, या लेसनीच blouse अगदी खुलून दिसतो. तर पहा मी आता लेसच्या दोन्ही बाजूने शिलाई मारलेली आहे आणि हो, लेस लावताना दोन्ही बाजूने शिलाई मारणे गरजेचं आहे, नाहीतर ती लेस निघल्यासारखी वाटते, कारण blouse फिटिंग असतो घातल्यानंतर ती लेस उलटी पडते. तर दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची. तर आता आपलं blouse तयार आहे. आता इथे मी ब्लाऊजला मॅचिंग असं बटन जिथे आपण टोक दिलेला आहे डिझाईनचा तिथे लावणार आहोत, तर तिथे मी गोल्डन बटन लावून घेते. पाहू शकता आपली स्लीव्हज डिझाईन तयार आहे. तर तुम्हाला ही स्लीव्हज डिझाईन कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्या. धन्यवाद.